Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
प्रहार कडून मंत्री अब्दुल सत्तार यांच्या प्रतिमेला शेण मारून निषेध. महाराष्ट्र राज्यातील अल्पसंख्याक मंत्री असलेले अब्दुल सत्तार यांनी काल त्यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात गौतमी पाटील यांचा कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी बोलताना 50,000 लोकांना 1,000 पोलीस मारा, त्यांच्या प्रायव्हेट भागाचे हाडे मोडा, त्यांना सोडू नका, तसेच पोलिसांना चुकीच्या पद्धतीने आदेश देऊन सामान्य लोकांना मारण्याचे आदेश दिले. त्यामुळे पोलिसांनी लाठीचार्ज केला, त्यामुळे अनेक सामान्य लोक जखमी झालेले आहे. त्याच्या निषेधार्थ आज प्रहार जनशक्ती पक्ष सोलापूर शहराच्या वतीने मंत्री अब्दुल सत्तार यांच्या प्रतिमेला शेण मारून निषेध व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी मंत्री अब्दुल सत्तार यांच्या विरोधात जबरदस्त घोषणाबाजी करण्यात आली आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तातडीने मंत्री अब्दुल सत्तार यांचा राजीनामा घेण्याची मागणी प्रहारकडून करण्यात आली. या प्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे शहर प्रमुख अजित कुलकर्णी, सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख जमीर शेख, सोलापूर शहर कार्याध्यक्ष खालिद मनियार, शहर उपप्रमुख माजिद पटेल, मनोहर दोंतुल, आकिब नाईकवाडी, अमर आंबट, अशफाक मुल्ला, मुजाहिद हुंडेकरी आदी उपस्थित होते.
राज्याचे मंत्री असलेले अब्दुल सत्तार यांनी काल एका कार्यक्रमात चिथावणीखोर वक्तव्य करून पोलिसांना सामान्य लोकांना मारण्यासाठी त्या ठिकाणी प्रवृत्त केला. एकीकडे आपण बघता हा नालायक व्यक्ती ज्या 50,000 लोकांच्या मतावर निवडून आला त्याच लोकांना मारण्यासाठी ही भाषा हिनी करतो, त्याचा मी निषेध करतो. आणखी दुसरी गोष्ट सांगतो, यापूर्वीसुद्धा रामभक्त हनुमानाबद्दल अत्यंत खालच्या भाषेची शिवीगाळ करून त्यांनी मात्र ज्यांना अनेक हिंदूंचं मनसुद्धा दुखवलं. मी या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना सांगतो की अशा हरामखोर नालायकाचा तातडीने तुम्ही राजीनामा घ्यावा, कारण हा व्यक्ती ना मुस्लिम म्हणवण्याचा लायकीचा आहे ना मंत्री म्हणून फिरण्याचा लायकीचा आहे. आणि तिसरी एक गोष्ट सांगतो, ज्या पोलिसांच्या गराड्यात तू फिरतो त्या पोलिसांना तू सांगून जर सामान्य लोकांना मारण्याचा तू अशा प्रकारे प्रयत्न करत असेल तर तुझा निषेध करतो. तुझी शपथ कुठे गेली? तू ज्यावेळेस मंत्री म्हणून शपथ घेतो त्यावेळेस तू सांगतो की मी द्वेषबुद्धी ठेवून कारवाई करणार नाही किंवा असं कुठलं काम करणार नाही. अरे तू त्या शपथेला सुद्धा विसरला. तुझ्यासारखा नालायक माणूस जर सोलापूर जिल्ह्यात आला, आज तुझ्या प्रतिमेला आम्ही त्या ठिकाणी तुझ्या फोटोला गोबर चारलेला आहे, उद्या तू आला तर तुझ्या तोंडाला गोबर प्रहार मारल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे.
धन्यवाद.